नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ, आता फरकासह मिळणार पन्नास टक्के दराने महागाई भत्ता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदीच्या आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आपल्याला माहीत असेल की केंद्र सरकारने महागाई भत्त्यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा वाढ केलेली होती. मात्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा प्रश्न प्रलंबित होता. आता राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंजूर करण्यात आला आहे. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पुनर्काली कर्म कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. महाराष्ट्र राज्य सरकारने आता असा आदेश दिला आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर छेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान संस्था अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखाली ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात येणार आहे. धन्यवाद.